हॅलो फ्रेंड्स, the unique अकॅडमीची पूर्व, मुख्य आणि मुलाखत या तिन्ही टप्प्यांची एकत्रित तयारी असणारी M P S C म्हणजेच राज्यसेवा एकवर्षीय मराठी माध्यमातील समग्र बॅच सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही मोडमध्ये असेल. तसंच सोमवार ते शनिवार सकाळी आठ ते दहा या वेळेत लेक्चर्स होतील. प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र आणि तज्ज्ञ प्राध्यापक, प्रत्येक विषयाच्या संकल्पनात्मक स्पष्टतेवर भर, बदललेल्या वर्णनात्मक स्वरूपाच्या परीक्षा पद्धती व अभ्यासक्रमानुसार बॅचचे नियोजन, सर्व विषयांचे अद्ययावत अभ्यास साहित्य, पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी सराव चाचण्या, मुलाखतीच्या तयारीसाठी मॉक इंटरव्ह्यूजची सुविधा, दर शुक्रवारी फ्रायडे फ्रंटलाईनची म्हणजेच चालू घडामोडीवरील व्याख्याने ही या बॅचची वैशिष्ट्ये आहेत. ही बॅच प्रत्यक्ष जॉईन करण्याआधी एक आठवडाभर तुम्ही याचे डेमो लेक्चर्स देखील अटेंड करू शकता. या बॅचला ॲडमिशन घेण्यासाठी तसंच बॅचविषयी इतर माहिती सविस्तर जाणून घेण्यासाठी खालील नंबरवर संपर्क करा.